हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, सध्या थंडी चालू आहे थोडी थोडी, म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना आपण थंडीसाठी स्पेशल काहीतरी बनवत राहूया. तर आज आहे आज बेत आहे माझा ज्वारी बाजरीची भाकरी आणि झुणका. छान असा कढईमध्ये आपण झुणका करायचा आहे. तर झुणका करायचा आहे तर झुणका आपण करायचा आहे कुळीथ पिठाचा. आमच्याकडे बेसनच्या पिठाचा झुणका खात नाहीत, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे एक वेगळ्या पद्धतीने असा. बाकी सगळीकडे बघा तुम्ही बघितला तर सध्या व्हिडिओ येत आहे ते बेसनच्या पिठाचे असतात, तर मी तुम्हाला दाखवत आहे आज कुळथाच्या पिठाचा झुणका. तर एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे ही. तर लागणार आहे याची टेस्ट तर खूपच छान असते, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे आज कुळथाचा पिठलं किंवा कुळथाचा झुणका. तर पिठलं म्हटलं तर थोडंसं पातळ होतं आणि झुणका म्हटलं की थोडासा घट्ट होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी असं बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी लागणार आहे कांदा. हा एक मोठा कांदा मी घेतला आहे आणि नाही लसूण घ्यायची आहे, नाही मिरची घ्यायची आहे, नको हे पण कोथिंबीर पण नको आहे, फक्त कांदा, मसाला थोडासा आपला मालवणी मसाला, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद, बाकी काही लागणार नाही आहे. आणि हे आपलं कुळथाचं पीठ. कुळथाचं पीठ एकदा तयार करून ठेवलं ना की टेन्शन नसतं कशाचंच, म्हणून हे बघा हे कुळथाचं पीठ आहे. आणि आता आपण पाणी घेऊया, थोडंसं 1-1.5 ग्लास पाणी घेऊया. मी तुम्हाला दाखवते. पहिलं आपण कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, मी आता ह्याच्या कढईमध्ये 3 पळ्या तेल टाकलंय. तर तेल बघा तापत आलंय, थोडंसं गरम झालंय. आपण टाकून घेऊया आता आतमध्ये कांदा. हा कांदा टाकूया. तोपर्यंत आता गॅस थोडा स्लो करूया आपण. आता इकडे बघा आपण 1-1.5 ग्लास पाणी घेऊया. हे बघा एका पातेल्यामध्ये ना असं पाणी घ्यायचं, जशी आपल्याकडे खाणारी माणसं असतील तशी. तर मी आता हे जास्त करत नाहीये. हे बघा 1.25 ग्लास असं पाणी घेतलंय मी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 2-3 चमचे मीठ घेते, हे कुळीथ पीठ घेते. हे बघा, कारण घट्ट व्हायला पाहिजे ना, म्हणून असं 3 चमचे मी कुळीथ पीठ घेतलं आहे. थोडीशी आपण हळद टाकूया, कारण पिठामध्ये मी थोडी हळद टाकलेली होती पहिली दळताना. आता थोडं आपण बघा थोडीशी हळद टाकूया.
चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त टाकायचं नाही, चवीपुरतं मीठ टाका, कारण घट्ट करायचं आहे ना, पातळ असलं तर थोडं मीठ जास्त लागतं. आणि मसाला टाकताना, पिठीमध्ये मसाला टाकताना ना, कुळथाची पिठी करतो ना आपण, ती जास्त तिखट झाली तर चवीला थोडी बेकार लागते, म्हणून थोडंसं मीठ मसाला टाकायचा आहे बघा. मिरची किंवा मसाला टाकणार ना तुम्ही तर थोडं टाकायचं, पण झुणका करताना ना कायम मसाला टाका. मिरचीचा झुणका, कुळथाचा पिठाचा मिरचीचा झुणका चांगला लागत नाही, म्हणून आपण मसाला टाकायचा. आता हे सगळं आपले जिन्नस घालून झाले आहेत. आता आपण काय करूया, इकडे कांदा आपला थोडा बघा लाल होत आलाय. फक्त ह्याला तेलच जरा जास्त लागतं, बाकी कमी साहित्यामध्ये एकदम छान अशी रेसिपी तयार होते. आता आपण हे पीठ आहे ना पाण्यामध्ये असं ढवळून घेऊया. तुम्ही हाताने केलात तरी चालेल, कारण ह्याच्या गुठळ्या असतात ना बारीक बारीक, ते सगळ्या मोडायला पाहिजे. हाताने पण करू शकतो. आणि जे काही पदार्थ हाताने बनवायचे असतात ना, करायचे असतात ना, ते हातानेच करावे लागतात, चमच्याचा तिथे उपयोग करून नाही चालत. हे बघा, आता आपण चांगलं हे मिक्स करून घेतलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल बाबा हे पातळ असेल तर आपण थोडंसं याच्यामध्ये पीठ घालू शकतो. कुळथाचंच पीठ हा, बेसनचं पीठ नाही चालत. थोडंसं आपण टाकून घेऊया. मी 3 चमचे टाकलेले, परत मी अर्धा चमचा पीठ टाकते. तोपर्यंत कांदा आपला तिकडे चांगला लाल होत आलाय. कांदा चांगला लाल व्हायला द्यायचा, मग चांगला लागतो. एकदम पण करपवायचा नाही, मग त्याची टेस्ट वेगळी लागते झुणक्याची. तर हे बघा, हे आपलं मिश्रण सगळं तयार झालं आहे व्यवस्थित. थोडं राहिलेलं चमच्याला ते आपण असं हातानेच करावं लागणार आहे. झुणका आणि ज्वारी बाजरीची किंवा ज्वारीची बाजरीची तुम्ही कोणतीही खा, किंवा तांदळाची भाकरी पण ह्याच्यासोबत छान लागते, पण भाकरी पाहिजे झुणक्यासोबत. आणि सोबत साईडला कांदा ठेवायचा. 3 ते 4 माणसांसाठी एवढं पुरणार आहे बघा. तर गॅस फुल ठेवायचा आणि पटकन हे सगळं मिश्रण आहे ना ते ढवळत राहायचं असं, नाहीतर त्याचे गट्टे होतात. गॅस फुल करायचा मात्र. हे बघा, झटपट अगदी 15 मिनिटांमध्ये होणारी आहे. फक्त आपल्याकडे कुळीथ पीठ रेडी पाहिजे. छान असं तुमच्या मुलांना तुम्ही खाऊ शकता. हे बघा, असं ढवळत राहायला पाहिजे, कारण ते घट्ट झालं ना की त्याचे पिठाचे गट्टे होतात. म्हणून 3 ते 4 माणसांसाठी हे बस होईल असे एवढा झुणका होणार आहे बघा. असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही हे लोखंडी तव्यावर करत असाल ना तर त्याची एकदमच छान चव येते. हा, तव्यावरचा झुणका खूप छान लागतो. आता काय करायचं, बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवायचं. 2-2 मिनिटांनी परत ढवळत राहायचं असं. आणि साईडने थोडंसं खोबरेल तेल असतं आपल्याकडे पॅराशूट ना, ते टाकायचं. हे तुम्ही एक वस्तू वापरून बघा आणि झुणका असा बनवा. मी तुम्हाला दाखवते पॅराशूट तेल कधी टाकायचं ते. आता बघा ह्याच्यावर मी झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. आता आपला हा झाला नाहीये, कारण ह्याला शिजायला वेळ लागतो. कुळथाचं पीठ म्हणा बेसनचं म्हणा व्यवस्थित ना शिजवायचं, नाहीतर आपलं पोट बिघडून जाईल. कमी खर्चामध्ये पटकन अशी होणारी रेसिपी आहे बघा ही, आणि चवीला एकदम सुंदर. याच्या वासानेच आपण अधिक भाकरी एक खाऊ शकतो असा हा झुणका तयार होतो. आता मी याच्यावर झाकण, हे बघा मैत्रिणींनो, मी आता झाकण काढलं आहे आणि बघा झुणका आपला छान असा तयार झाला. आता आपण काय करूया, थोडंसं ना खोबरेल तेल टाकून घ्यायचं वरती, बघा थोडंसं टाकायचं आणि छान असं ना सगळं जे साईडला लागतं ना ते सगळं असं व्यवस्थित असा जरा जोर लावून ढवळून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. घरात ना छान सुगंध सुटला एकदम बघा. आता झुणका आपला तयार आहे. एका साईडला ही बघा ही भाकरी छान अशी भाकरी तयार झाली आहे बघा. आणि एका साईडला झुणका. तुम्ही मैत्रिणींनो अशाच प्रकारे करा, झुणका छान होतो बघा. आणि ज्वारी बाजरीची किंवा तांदळाची भाकरी बनवा.
हे बघा मैत्रिणींनो, आपलं ताट आता रेडी आहे. हा झुणका एकदम छान झाला आहे झुणका, बघा वास तर एकदम मस्त सुटलाय. आणि ही भाकरी आहे बाजरीची, अशी कडक भाकरी लागते आमच्याकडे, म्हणून मी कडक केली आहे भाकरी. आणि हा सोबत कांदा, माझे हात पिठाचे आहेत हा. तर बघा मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा, कमेंट करा छान छान. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, थोडी जरी आवडली ना तरी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत प्लीज शेअर करा. आणि कोण नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ना ते क्लिक करा, तुम्हाला माझ्या रेसिपीज लवकर लवकर भेटतील. तर भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.